मागील व्हिडिओमध्ये तुम्ही Affiliate Marketing कसं करायला पाहिजे हे बघितलेलं आहे. नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शन मध्ये मागील व्हिडिओ आहे, तो कृपया बघून घ्या. आता अफिलिएट मार्केटरची नियमावली काय आहे हे थोडक्यात तुम्हाला सांगितलेले आहे. तर एकदा विकलेले कोर्सेस कोणत्याही कारणास्तव माघारी घेतले जाणार नाही. स्ट्रेट अँड फॉरवर्ड सगळ्या गोष्टी आहेत. डेली रिपोर्ट सबमिशन तुम्ही करणं गरजेचं आहे. प्रत्येक दिवसाचं डेली रिपोर्ट शीट संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सबमिट करणे अनिवार्य आहे. सर्व अपडेट्स अधिकृत टेलिग्राम ग्रुप आणि चॅनलवरती उपलब्ध असतील. तुमच्या सिनियर बरोबर तुम्हाला याच्याशी कन्सल्ट करता येणार आहे. माझ्यापर्यंतही तुम्ही कन्सल्ट करू शकता. प्रत्येक टीम त्या त्या लेवलला तुमच्यासाठी उपलब्ध करून ठेवलेली आहे. पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया काय बघा, तर किमान पेमेंट तुमचं 3900 रुपये जमा झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ते जमा करता येईल. जास्तीत जास्त एका वेळेला तुमच्या खात्यामध्ये 89,000 रुपये पेमेंट जमा करता येईल. पेमेंट जमा करण्याच्या निश्चित तारखा पण आपण तयार केलेल्या आहेत. 7 तारीख, 14 तारीख, 21 तारीख आणि 28 तारीख या तारखांना तुमच्या अकाउंटला पेमेंट Mahashala च्या अकाउंटवरून जमा करण्यात येईल. त्यासाठी किमान तुमचं पेमेंट 3900 रुपये असलं पाहिजे. म्हणजे ते या आठवड्यात त्यापेक्षा कमी असेल तर ते पुढच्या आठवड्यात मिळेल, याच्यापेक्षा वेगळा पार्ट काही नाही आहे. पण काही रूल रेग्युलेशन हे ऑडिटरना आम्हाला सांगितलेले आहे की त्यासाठी तुम्हाला ते पुढं करणं गरजेचं राहणार. तुम्ही एक मेल ID आणि एक मोबाईल नंबर याच्यासाठी वापरायचा आहे की ज्या मेल ID वरून तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तोच मेल ID यासाठी हवं तर तुम्ही स्वतंत्र काढा आणि जो नंबर तुम्ही देताय तो नंबर एकच ठेवा, वेगवेगळे नंबर्स वापरू नका, कारण इथं त्याचं बँक अकाउंटला ते जोडलेले असणार आहेत. त्यासाठीचा हा विषय आहे. बिझनेस करण्यासाठी तुम्ही 2 नंबर वापरा, 4 लोक वापरा, त्याच्याशी काही नाही. हे तुम्हाला पेमेंट संदर्भातलं आहे, हे लक्षात घ्या. शुल्क कपात आणि कर प्रमाणपत्र तुम्हाला दिलं जाईल. कोणतेही शासकीय प्रशासकीय चार्जेस याच्यासाठी आम्ही लावलेले नाहीत. अफिलिएट मार्केटरच्या कमिशन मधून 10% TDS कपात होणार आहे. प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी अधिकृत TDS प्रमाणपत्र म्हणजेच फॉर्म 16A तुम्हाला प्रदान करण्यात येईल. ग्राहक सेवा आणि कार्यालय चा जो संपर्क आहे तो ग्राहक सेवा इथं नंबर वेगवेगळे आपला आहे, 4 ते 5 नंबर तुम्हाला मिळतील, डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत. प्रकल्प हाताळणी कार्यालयाचा पत्ता यासाठी किमिया बंगलो, उंड्री, पुणे या ठिकाणावरून हा सगळा व्यवहार चालू आहे.
वरील नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे. योग्य पात्रता आणि अटी पूर्ण झाल्यानंतरच पेमेंट जारी केले जाईल. कोणत्याही गैरवर्तनावर कंपनी योग्य ती कारवाई करू शकते. Mahashala Foundation Affiliate Marketing आणि सेल्स टीमसाठीचा हा अर्ज त्याचा पुढचा टॉपिक आहे आणि याच्यामध्ये तुम्ही ह्या नियमावलीसोबत हे व्यक्तिगत माहिती, उजव्या बाजूला तारीख टाका, इथे एक फोटो चिटकवा, त्याचसोबत तुम्ही इथं उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्ही फोटो चिटकू शकता. त्याचसोबत तुम्ही पूर्ण नाव, जन्मतारीख, लिंग, mobile number, alternative number, mail ID, संपर्काचा पत्ता, शैक्षणिक पात्रता असल्यास अनुभव, Aadhaar card number, PAN card number, त्याचे एक एक झेरॉक्स आणि बँक तपशील कमिशन पेमेंटसाठी हा खूप महत्वाचा आहे. तुम्ही जी बँक देताय त्या बँकेच्या शाखेचा पत्ता, त्या बँकेचं नाव, ज्यांच्या नावे तुम्हाला पेमेंट घ्यायचं आहे त्यांचं नाव, त्यांचा खाते क्रमांक, त्या बँकेचं IFSC code, UPI ID असल्यास तिथं तुम्ही लिहायचं. आता तुम्ही याच्याबरोबर वर्क फ्रॉम होम बऱ्यापैकी सगळेजण करताय तर इथं टिक मार्क करा, किंवा इथं ऑफिसमध्ये जे लोक काम करतील त्यांच्यासाठी सेल्स टीम मेंबर म्हणून तुम्ही करू शकता. Mahashala फाउंडेशनच्या नियम आणि अटी आत्ताच तुम्हाला सांगितलेल्या आहेत. Mahashala फाउंडेशनमध्ये Affiliate Marketing व सेल्स कार्य पूर्णपणे प्रामाणिक व पारदर्शक पद्धतीने पार पाडणे आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचे दिशाभूल करणारे आश्वासन किंवा चुकीची माहिती इतरांना देणे कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यामुळे तुमचं त्वरित निलंबन होऊ शकतं. कारण ब्रँड is a brand. ब्रँडला धक्का लागणारं जर कोणाकडनं काम होणार असेल तर तुमचा कार्यकाळ समाप्त होऊ शकतो. अफिलिएट मार्केटरसाठी कोणत्याही निश्चित वेतन जरी नसलं तरी तुम्हाला ठराविक विक्रीवरती कमिशन वेळेवर दर आठवड्याला ठरलेल्या तारखेला दिलं जाईल, तुमच्या डायरेक्ट थेट अकाउंटमध्ये जमा केलं जाईल. बँकेचा तपशील त्यासाठी तुम्ही अचूक भरणं गरजेचं आहे. कंपनीच्या धोरणानुसार वेळोवेळी तुम्हाला बोनस असेल, प्रोत्साहनपर काही वेगवेगळे अचिव्हमेंट्स असतील ते जाहीर केले जातील. Mahashala फाउंडेशनच्या वेगवेगळ्या उत्पन्नांची पूर्ण माहिती तुम्हाला अगोदर दिली जाईल, ते तुम्हाला शिकवलं जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही अचूक माहिती मिळाल्यानंतर तीच माहिती व्हिडिओच्या स्वरूपात इतरांपर्यंत पाठवणं, देणं हे गरजेचं आहे. त्यासाठी स्वतः त्याचा अभ्यास पण केला असला पाहिजे. विक्रीसाठी सोशल मीडिया, डिजिटल मार्केटिंग आणि इतर वैध माध्यमे आपल्याला वापरणं आवश्यक आहे. म्हणजेच जसं तुम्ही आता याच कोर्समध्ये सगळं दिलेले सोशल मीडिया वापरताय त्याच गोष्टी त्याच्यामध्ये वापरायच्या. बिझनेस व्हॉट्सअप असेल, रेग्युलर व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, युट्यूब असेल, टेलिग्राम असेल. कारण आपला जो टार्गेट ऑडियन्स आहे तो हेच वापरतो, तो लिंक्डइन नाही वापरत, तो ट्विटर नाही वापरत.
आणि म्हणून आपल्याला त्या प्लॅटफॉर्म पर्यंत जाण्याची सध्या तरी आवश्यकता नाहीये, कारण ज्याला आपण टार्गेट ऑडियन्स म्हणून फिक्स केलेला आहे तो टार्गेट ऑडियन्स हा आपल्याला कोणते सोशल मीडिया वापरतो ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि ते हे 5 प्लॅटफॉर्म आहेत, ते तुम्हाला वापरता येण्यासाठी याच कोर्सचा तुम्ही अभ्यास केला तर ते उपयोगाचा आहे. विक्रीसाठी सोशल मीडिया वापरणं तुम्हाला वैध आहे, म्हणजे सहज शक्य आहे. Mahashala Foundation ची पारदर्शकता आणि गोपनीयतेचं धोरण काय? तर Mahashala Foundation कोणत्याही प्रकारे आपल्या वैयक्तिक व्यक्तिगत माहितीचा गैरवापर करणार नाही. तुम्ही दिलेल्या कोणत्याही माहिती जी असेल त्याचा गैरवापर करणार नाही. संपूर्ण व्यवहार पारदर्शक आणि कायदेशीर पद्धतीने करण्यात येतील. कोणत्याही आर्थिक देवाणघेवाण अधिकृत Mahashala खात्यावरूनच आम्हाला करावी लागणार आहे. कोणत्याही प्रकारच्या बनावट विक्री, चुकीच्या माहितीचा वापर किंवा गैरव्यवहार यास Mahashala Foundation अजिबात सहन करणार नाही किंवा जबाबदार सुद्धा राहणार नाही. टर्मिनेशन कधी होऊ शकतं? तर कोणत्याही प्रकारची दिशाभूल करणारे व्यवहार तुम्ही करायचेच नाही. तसं केलेलं आम्हाला आढळलं, ते उघडकीस झालं तर तुम्हाला टर्मिनेट करता येणार आहे. ब्रँड किंवा इमेजला जर हानी पोहोचेल असं तुमच्याकडनं कृत्य होत असेल तर तिथं पण तुम्हाला टर्मिनेट आम्ही करणार आहोत. सातत्यानं विक्री लक्ष पूर्ण नाही केलं, तुम्हाला एकदा दोनदा संधी दिली जाईल किंवा तुम्हाला आम्ही ट्रेनिंग दिलं, प्रॉडक्ट दिलं, माहिती दिली, तुमच्यावरती आमच्या टीमनं वेळ घालवला, आम्ही स्वतः वेळ घालवला. तुम्ही जर सांगितलेल्या गोष्टी करतच नाहीये आणि रिपोर्टिंग होत नाहीये तर तुम्हाला एकदा संधी दिली जाईल, त्याच्यानंतर संधी देण्यासाठी पण माझ्याकडे संधी उपलब्ध नसणार आहे. कारण एवढी गर्दी आहे या गोष्टी करण्यासाठी, कोणाला नको आहेत रोज पैसे. त्यामुळे आपण इतका वेळ देतोय तर तो प्रामाणिक पद्धतीने देणं गरजेचं आहे. अनधिकृत मार्गाने Mahashala Foundation च्या माहितीचा वापर तुम्ही कुठं करायचा नाहीये, कारण हा डेटा तुम्हाला देतोय तो तुमच्या कामासाठी, महाशाळेच्या कामासाठी वापरायचा आहे. तुमच्या म्हणजे महाशाळेच्या कोर्सेस विक्रीसाठी वापरायचे. अननेसेसरी त्या लोकांना उगाचच नको त्या कारणांसाठी फोन करणं, नको त्या गोष्टींसाठी रिलेशन वाढवणं, कारण ह्याच्यावरती आमची दुसरी एक यंत्रणा काम करत आहे की तुम्ही नक्की कोणाला कॉल केले, त्यातून काही अघटित घडतंय का, याच्यासाठी पण आपली एक यंत्रणा काम करणारी आहे. त्यांच्याकडून काही तक्रारी तुमच्याबद्दल आल्या तर तिथं तुम्हाला एक्सक्यूज केलं जाणार नाही, कारण हे नंबर्स महिला उद्योजकांचे आहेत, पुरुष उद्योजकांचे आहेत, वेल सेट लोकांचे आहेत, क्वालिटीच्या लीडच्या लोकांचे नंबर्स आहेत. त्यामधून आपल्याकडून कोणालाही कधीही त्रास होणार नाही याची खबरदारी प्रॉपर सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्याही पुढचं जाऊन मला तुम्हाला सांगायचं की हे करत असताना तुम्हाला कोणी त्रास दिला किंवा नको त्या गोष्टी तुम्हाला त्यांनी काही कधी मागितल्या की आम्हाला डेटा देता का, तुम्ही आमच्याकडे का आम्हाला येता का, मग तिथं एवढं चांगलं तुम्ही शिकलाय तर मी डबल तुम्हाला पगार देतो की मॅडम या ना आमच्याकडे, तुम्ही काय हरकत आहे. किंवा अन्य कोणत्याही व्यक्तीनं तुम्हाला चुकीच्या पद्धतीने अप्रोच होण्याचा प्रयत्न जरी केला तर हा भाऊ म्हणून तुमच्या बरोबर अख्खा उभा आहे. कोणत्याही वेळेला तुम्ही मला फोन करू शकता. कितीही मोठा माणूस असेल तर मला त्याचा बिझनेस नको आहे. जर आपल्या इथिक्समध्ये, आपल्या नियमांमध्ये जर बसत नसेल आणि तो माणूस जर चुकीच्या पद्धतीने काही वागत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही इमिजिएट माझ्याकडे ऍक्शनसाठी अप्लाय करू शकता. मग तो कितीही मोठा माणूस असू दे आणि कितीही मोठा उद्योजक असू दे, त्याच्याशी मला त्याचं काही देणं घेणं नाही. मला माझ्यासोबत काम करणारे सगळे सहकारी हे पहिले महत्वाचे आहेत ते बिझनेसपेक्षा. एक किंवा दोन किंवा 100 ऍडमिशन जरी तो माणूस देणार असेल आणि चुकीच्या पद्धतीने जर तो काही अप्लाय करत असेल तर त्याला आपल्याला नको आहेत ते, लक्षात घ्या. त्यामुळे ही जी महत्वाची माहिती आहे की आज तुम्ही महिला आहात, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून काम करणार आहात, त्या लोकांना तुम्ही फोन करणार आहे, ते लोक असे अवेळी तुम्हाला कधीतरी त्रास देऊ शकतात, अवेळी मेसेज करू शकतात, अवेळी फोन करू शकतात. आपली पायरी आपल्याला सोडायची नाही आहे, त्यालाही त्याच्या आत आपल्याला घ्यायचं नाहीये. आपल्याला ऑफिस आवर मध्येच कॉलिंग करायला सांगितलेलं आहे. रात्री, अपरात्री, बेरात्री गरज नाहीये त्या कामाची आणि त्या बिझनेसची आपल्याला. तुम्हाला मालक आहे, तुम्हाला पालक आहेत, त्यांनी Mahashala कडे बोट दाखवावं असं कधीही काम करू नका की तुम्ही रात्रंदिवस काय कॉल करत बसता, असलं कसलं काम तुम्हाला सांगितलंय त्यांनी, इथं स्वयंपाक करायचं राहिलाय, इथं पोरगं रडतंय, इथं घरातल्या गोष्टी राहिलेल्या आहेत, ते सोडून तुम्ही तेच काय करत बसलाय, हे आपल्याला नको आहे. कारण आनंद घरच्यांना पण काम केल्याचा मिळाला पाहिजे. वेळ ठरवा ना, वेळ ठरवा, त्या वेळेमध्ये ते काम करा, त्याच्यानंतर करू नका, काहीही फरक पडत नाही. रिपोर्टिंग करणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्हाला कोणतीही अडचण येईल त्यावेळेला तुम्ही ग्रुपमध्ये शेअर करा, नाही वाटलं पर्सनली मला बोला. मग तो कितीही मोठा व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी मी पुरेसा आहे. कसलाही त्यांनी त्रास देण्याचा एक साधी सुरुवात केली की मला सांगायचं, पुढचा विषयच घ्यायचा नाही. ते होणार नाहीये कारण तुम्ही तेवढे तरबेज आहात, पण जिथं कुठं गरज पडेल तिथं मी उभा आहे, हे लक्षात घ्या. ओके, या बाबतीत तुम्हाला सगळ्यांना काही सूचित करणं गरजेचं आहे, कारण तो तुमच्या पाठीमागं कोणतरी आहे. उगाच असंच काहीतरी तुम्ही आलाय फॉर्म भरलाय मग तिकडे काम करायला लागलाय हे नाहीये. आणि हे सगळं करून तुम्ही ग्राहकांकडून फसवणूक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसे वगैरे आपल्याला गोळा करायचेच नाहीयेत. चुकीचा बँक तपशील दिला तर पेमेंट घोटाळा होऊ शकतो, पण तुम्ही चुकीचा तपशील देणार नाहीये मला माहिती आहे. पण काही नियम जे आहेत आम्हाला ऑडिटरना सांगितले ते लिहिणं अपेक्षित असतं, त्याप्रमाणे ते लिहिलेलं आहे.
तर अगदीच काही सगळे पैसे पहिल्यांदा तुम्हाला पाठवले जाणार नाहीत. 10 रुपये पाठवून आपण टेस्टिंग करू, आलेत का ते चेक करू आणि त्याच्यानंतर राहिलेलं पेमेंट पाठवू. Don't worry, ते काय आता फार मोठं तुम्ही काही नवीन वापरत नाहीये QR code किंवा ऑनलाईन पेमेंट सिस्टीम, आणि आम्ही पण नाही वापरत, त्यामुळे तो काही पार्ट येणार नाही. आणखी दुसरी गोष्ट की काही लोक शासकीय सेवेमध्ये आहेत किंवा एखाद्या बिझनेसमध्ये आहेत की त्या बिझनेसमध्ये त्यांना या कामासाठी स्वतःचं नाव नाही वापरता येत किंवा स्वतःचं बँक डिटेल नाही वापरता येत, तर अशा लोकांनी स्वतःच्या मिसेसच्या नावे, आईच्या नावे, मुलांच्या नावे, वडिलांच्या नावे, भावाच्या नावे किंवा फॅमिलीच्या कोणत्याही मेंबरच्या नावे तो हा बँकेचा व्यवहार करू शकेल. काम तुम्हीच करणार आहात, तुमचंच गाईडलाईन असणार आहे, तुमच्याच नावानं ते तिकडं काम वाढणार आहे. पण जर तुम्हाला बँकिंगमध्ये अशी काही अडचण येत असेल तर त्यासाठी तुमचं नाव देण्याची आवश्यकता नाही. आता हे जसं तुम्ही इतर बिझनेस पण करता की एका ठिकाणी तुम्ही काम करत असाल तर दुसऱ्या ठिकाणचं जर पार्ट टाइम मध्ये काम करतो तर त्यावेळेला तेही मला तुम्हाला सांगायचंय की काही लोक दोन ठिकाणी काम करणारे आहेत की 8 तास त्यांचा ड्युटीचा टायमिंग आहे आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला जर अफिलिएट करायची इच्छा होते तर मी म्हणतो की अजिबात करू नका. 9 ते 5 तुमची जिथं ड्युटी आहे तिथला ड्युटीचा पार्ट पूर्णपणे कंप्लीट करा. तिथं गद्दारी कामाबरोबर अजिबात करू नका, कारण इकडं पैसे मिळतात म्हणून तिकडं घोडा लावायचा किंवा चुना लावायचा काही गरज नाही ना. तिथली सेवा पूर्ण करा, तिथलं काम पूर्ण करा, तिथली ड्युटी पूर्ण करा आणि त्याच्यानंतर राहिलेल्या वेळेमध्ये Mahashala चं काम करा. सकाळी 2 तास, संध्याकाळी 3 तास एवढं जरी काम केलं तरी सफिशियंट आहे. तुम्हाला करायचेच किती कॉल, पण एक काम हातात घेतलंय त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा. धड हे पण नाही धड ते पण नाही असं करू नका. एखाद्या ठिकाणी तुम्ही जॉब करताय तर तुमची ती ड्युटी आहे की त्यांचंच काम करणं. मी कधीच तुम्हाला असं चुकीचं सजेस्ट करणार नाही की तुम्ही त्यांचं सोडून द्या ना आमचंच करत बसा, काही गरज नाही ना. वेळ योग्य आहे त्या योग्य वेळेला करा. 10 कॉल रोज करणं फार अवघड नाहीये आणि त्यातनं 2 डील क्लोज करणं फार अवघड नाहीये. दिवसभरामध्ये सकाळी एकदा 2 तास तुम्ही तुमच्या स्टेटसला पाठवले, कुठले कॉल करायचे त्याचं प्लॅनिंग करून घेतलं, आणखी कोणाला देता येईल 10 ग्रुप जॉईन केले, दिलेल्या स्ट्रक्चर प्रमाणे तुम्ही कंटिन्यू केलं, ऑलरेडी तुमचं निम्म काम सकाळच्या 2 तासामध्ये झालेलं असेल. संध्याकाळी ऑफिसमधनं आलात तुम्ही त्याच्या पुढचं काम केलं, 2 डील क्लोज व्हायला वेळ किती लागणार? शनिवार रविवार पुन्हा तुमच्याकडे आहे, इतर वेळ तुमच्याकडे आहे. पण ज्या वेळेला आपलं तुम्ही काम करताय त्यावेळेला आपलंच काम करा. खूप छोटा आणि साधा पर्याय मी तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे वेळ उपलब्ध नाही, तुमच्याकडे पण 24 तास आहेत, माझ्याकडे पण 24 तास आहेत आणि अजून कुठल्या पुढच्या सक्सेस स्टोरीमध्ये पण 24 तासच आहेत घड्याळामध्ये.
रील्स बघण्याचा वेळ आपण जर कमी केला ना तर आपल्याला 4 तास मिळू शकतील. ओव्हरऑल आपला स्क्रीन टाइम एवढा झालेला आहे की त्या रील्स मधून तर काही मिळतच नाही, नुसतंच आपण नॉलेज घेतोय, ती अप्लाय काही करत नाही आपण. आणि तो मोबाईल आपल्याला वापरतोय का आपण मोबाईलला वापरतोय हे नीट बघा. तो सोशल मीडिया जर आपल्यालाच वापरत असेल तर तो वेळ काढा, तो वेळ वाचवा. मला म्हणजे हे मी स्वतः केलंय आणि मग तुमच्याशी शेअर करतोय. 15 वर्षांपेक्षा जास्त काळ झालं मी अजून टीव्हीच बघितलेलं नाही. बायको बरोबर एकदा ताल पिक्चर बघायला गेलो होतो, त्याच्यावरती आत्ता परवा दिवशी आम्ही फॅमिली सहित संभाजी बघायला गेलो होतो, छावा. आवड नाही अशातला भाग नाही, सगळं केलेलं आहे. मला सांगायचा उद्देश असा आहे की एक ध्येय घेऊन ज्यावेळेला आपण पुढे जाऊ आणि त्या पद्धतीने जर आपण ते काम करायला सुरुवात केली तर ते लवकर आपल्याला अचीव्ह करता येणार आहे, म्हणजे येणार आहे. ही अग्रीमेंट कॉपी तुम्हाला या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, त्याप्रमाणे ती पण तुम्ही कंटिन्यू करा. हे पुन्हा पुन्हा सांगायला लागणार नाही, यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा तुम्ही बघा. चला आजपासूनच या कामाला आपण सुरुवात करूया. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बाकी अन्य डिटेल्ससाठी डिस्क्रिप्शन मधली माहिती बघा, सपोर्टचे नंबर्स बघा आणि त्याच्यावरती संपर्क करून पुढे या. तुमचं स्वागत आहे.